नमस्कार, आज 19 फेब्रुवारी 2025, वार आहे बुधवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. त्यानंतर आजच्या प्रमुख बातम्या. राज्यात सहावा वित्त आयोग, मंत्रिमंडळाची मंजुरी, नगरपालिका पंचायती सक्षम करण्यासाठीचा निधीची शिफारस. मंत्रिमंडळातील अन्य महत्त्वाचे निर्णय काल झालेले आहेत. पहा, राज्यात अंमली पदार्थ विरोधी कृती दलासाठी 346 नवीन पदांची निर्मिती करण्यात येत आहे. अनधिकृत मासेमारी रोखण्यासाठी अंमलबजावणी कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे. जळगावातील मध्यम सिंचन प्रकल्पासाठी 1200 कोटी रुपये देण्यात येतील आणि राज्यातील 45 ठिकाणी रोपवेची कामे करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या सर्व न्यूजमधील सर्वात महत्त्वाची बातमी जी आहे ती आहे राज्यात सहावा वित्त आयोग. आपला महाराष्ट्र राज्याची स्थापना कधीची आहे? 1 मे 1960, बरोबर. मग तेव्हापासून आतापर्यंत 5 वित्त आयोग सक्सेसफुल झालेले आहेत. आता सहावा वित्त आयोग येणार आहे. मग सहाव्या वित्त आयोगाचा कालावधी किती ते किती असेल हा टाईमलाईन पहा तुम्ही. 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031 हा त्याचा टाईमलाईन असणार आहे. ओके, हा पॉईंट प्लीज लक्षात ठेवा. 5 वर्षासाठी असतो वित्त आयोग. ओके, त्याच्यानंतर भारत सरकारचा पण वित्त आयोग आहे, कलम 280. सध्याला कितवा चालू आहे? 16वा बसलेला आहे आयोग. त्यांचे रिकमेंडेशन अद्याप आलेले नाही आहेत. व 2025पर्यंत कोणता आयोग काम करत आहे? 15वा वित्त आयोग. त्याचे अध्यक्ष NK Singh. Okay, त्यांनी रिकमेंडेशन किती केलं आहे? 41% जो निधी आहे ना तो राज्य सरकारांना वाटप करायचा. आता पहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी काय बोलत आहे, कदाचित जर काही विद्यार्थ्यांना समजत नसेल ना तर थोडंसं आपण याला आणखीन खोलात जाण्याचा प्रयत्न करूयात. तत्पूर्वी पहा, अगदीच थोडंसं पॉलिटी, त्यानंतर इकॉनॉमिक्स माहिती असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही हे गोष्टी समजू शकणार आहात. पहा, ओके, तरी पण पहा, हा आपला प्यारा भारत. ओके, मग सध्याला आपल्या देशामध्ये वन नेशन वन टॅक्स आहे, बरोबर. इन्कम टॅक्स गोळा कोण करतं? Central government. GST कोण गोळा करतं? Central government. मग देशाला मग या टॅक्समधून काय होतं? उत्पन्न कोणाला मिळतं? केंद्र सरकारला. सेंट्रल गव्हर्नमेंट जे की दिल्लीत बसलेलं आहे त्यांना इथं का उत्पन्न प्राप्त होतं. जो केंद्र सरकारला पैसा प्राप्त झालेला आहे ना तो पैसा राज्य सरकारला इक्वल पद्धतीने वाटण्यात यावं यासाठीच वित्त आयोग बसलेलं असतं. मग सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे वित्त आयोग असतं ते कोणासाठी? सेंट्रल गव्हर्नमेंटला जो प्राप्त झालेला पैसा आहे, जे सेंट्रल गव्हर्नमेंटकडे 100 रुपये येतात ना, त्या 100 रुपयाचं योग्य पद्धतीने म्हणजे सगळ्या राज्यांना इक्वली विभाजन करण्यासाठीच ह्या वित्त आयोग बसण्यात येतं किंवा वित्त आयोगाचं प्रथम काम तेच असतं की सर्व राज्यांना बरोबर समान वाटा तिथं प्राप्त करून देणे. डन, अगदी तसंच आहे. पहा, सेंट्रल गव्हर्नमेंटचं वित्त आयोग आहे कलम 280, तर राज्य सरकारबाबतीत आहे कलम 243 I. Okay, please एकदा तुम्ही परत एकदा कन्फर्म करू शकता. आज I think माझ्या मते हेच आहे. ओके, MPSC rajyaseva, त्यानंतर सरळ सेवा आणि सरळ सेवा परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यामुळे प्लीज खूप मस्त आहे हे कलम लक्षात ठेवायचं आहे. आणि UPSCसाठी कलम 280 हा पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आता 200 आय कलम 243 आय हे जे कलम आहे ना तो आपल्या भारतीय संविधानात मूळ संविधानात नव्हता, तर याला पुन्हा टाकण्यात आलेला आहे. 73वी घटनादुरुस्ती कधीची आहे? 1992ची आहे. ओके, त्यानुसार हे कलम राज्य सरकार संदर्भात किंवा राज्यासाठीचं वित्त आयोग जे आहे ते स्थापन करण्यात कधी आलेलं आहे? 1992पासून. ओके, मग 1960ला आपला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हापासून ते 1992पर्यंत वित्त आयोग स्थापन झाले होते का? तर बिलकुल नाही. त्यामुळेच पहा यासाठीच राज्यात सहावा वित्त आयोग कशामुळे दिलेला आहे तर 30 वर्ष अगदी समजलं असेल आता तुम्हाला. ओके, म्हणजे हे सहावा वित्त आयोग आता अगदी केंद्र सरकारचा 16वा चालू आहे व राज्य सरकारचा इतका कमी. सेंट्रल गव्हर्नमेंट आता राज्य सरकारला 15व्या वित्त आयोगानुसार किती 41 रुपये देत आहे राज्य सरकारला प्रत्येक. मग या 41 रुपयाचं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याला किंवा जिल्ह्यामधील ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांना योग्य पद्धतीने वाटप कसं होईल किंवा त्यांच्यामध्ये भेदभाव न करता आपला योग्य इक्वल पद्धतीने वाटप करता येईल यासाठी वित्त आयोग काम करतं. मग त्याच अनुषंगाने राज्यात आता सहावा वित्त आयोग बसणार आहे. त्याचे अध्यक्ष अद्याप जाहीर झालेले नाही, काल फक्त त्याला मंजुरी मिळालेली आहे. त्याचे ज्यावेळेस अध्यक्ष वगैरे येतील ना त्यावेळेस आपण नक्की याबद्दल चर्चा करणार आहोत. काळजी करू नका, फक्त आता न्यूज बिल्डअपमध्ये आहे, बाकी आता अगदी मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला गेला आहे. तरी पण जर काही विद्यार्थ्यांना समजला नसेल हा पॉईंट तर प्लीज तुम्ही एकदा यम लक्ष्मीकांत किंवा रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून वित्त आयोग हा तुम्ही टॉपिक वाचून घ्या, तुम्हाला अगदी योग्यरित्या समजून जाईल. किंवा अगदी इकॉनॉमीमध्ये पण हे आपलं गरजेचंच आहे. त्याच्यानंतर यावरती प्रश्न कसा विचारला जाईल मेन्स परीक्षेला पहा, तर वित्त आयोग हे परमनंट बॉडी असावं का असा प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. कारण पहा आता याचा कालावधी मी किती सांगितलं, 2026 ते 2031पर्यंतच याचा कालावधी आहे. मग पहा 2025मध्येच हे फक्त एकदाच रिकमेंडेशन देऊन बाजूला होतात. ओके, आता 1 एप्रिल 2026च्या पूर्वी यांनी रिकमेंडेशन देतात गव्हर्नर ऑफ महाराष्ट्राला. ओके, मग त्यांनी रिकमेंडेशन दिले की त्याच्यानंतर ही बॉडी बरखास्त होते किंवा ते काम करत नाहीत, ऑफिसमध्ये वगैरे जात नाहीत रेग्युलर, फक्त एक वर्षासाठी यांचं काम असतं, बाकी पुन्हा महाराष्ट्र राज्य सरकार काही काम करत नाहीत, यांना देणं घेणं नसतं, अगदी तशा पद्धतीने आहे. मग यावरून प्रश्न बिलकुल विचारला जाऊ शकतो की वित्त आयोग ही जी बॉडी आहे ती अटॉर्नी जनरल ऑफ इंडिया किंवा अगदी जे कॅग आहे त्यांच्यासारखं आपलं राज्याचं वित्त आयोग असू द्या किंवा केंद्राचं वित्त आयोग ते परमनंट काम करावं का असा प्रश्न बिलकुल विचारला जाऊ शकतो. मग त्याचे पॉझिटिव्ह त्यांनी परमनंट काम करणं गरजेचं आहे असं पण तुम्हाला लिहायचं असतं, व निगेटिव्ह नाही त्यांनी परमनंट काम करण्याची गरज नाही, असं दोन्ही तुम्हाला तिथं पॉईंट्स असं माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे प्लीज एकदा पुस्तकातून हे सर्व पूर्ण पॉईंट तुम्ही कव्हर करून घ्या. त्याच्यानंतर विकृत मनोवृत्तीचे दर्शन अटकपूर्व जामीन देताना रणवीर अलाहाबादिया यांची सर्वोच्च खरडपट्टी काल न्यायालयाने काढलेली आहे, सुप्रीम कोर्टाने.
आता याबद्दल पण पहा UPSC प्रश्न विचारू शकेल. हे जे प्रश्न आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नक्कीच देण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, शक्य झालं तर तुम्ही त्याला थोडंसं वाचून घेऊ शकता. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे संपूर्ण प्रश्न मी देण्याचा प्रयत्न करणारच आहे, don't worry about that. त्याच्यानंतर कर्करोगावरील नवी लस अंतिम टप्प्यात, आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांचा दावा. 7-8 महिन्यांनंतर हे काम पूर्ण होईल असं त्यांचा दावा आहे व खरंच गरजेचं आहे. पहा, कॅन्सरबद्दलची लस मार्केटमध्ये येणार आहे. ओके, त्याबद्दल रिसर्च चालू आहे, बेस्ट न्यूज आहे पहा आजची. त्याच्यानंतर पुढे चला, नेक्स्ट आहे मध्यरात्री नियुक्तीची घोषणा अपमानजनकच, नवीन निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीवरून राहुल गांधी यांची टीका. आता याबद्दल पण प्रश्न येतील, त्याचं पण जे प्रश्न आहेत ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, तर प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही एकदा पाहून घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर येतं अभिजनवादी राष्ट्रवादाच्या बेड्या. आता अगदीच जर पाहिलात तर तत्पूर्वी एक थोडंसं सजेशन द्यायचं होतं किंवा सजेशन मागायचे होते. पहा, मी सकाळी लेक्चर घेऊ शकलो नाही, त्यानंतर कदाचित उद्या पण सकाळी लेक्चर येतील याबद्दल शाश्वती नाही आहे. त्यामुळे अगदी ही जी सिरीज आहे ती बंद करावी का असा विचार बेसिकली चालू आहे, किंवा रात्री लेक्चर घेतले तरी चालतील असा तुम्ही मला नक्की त्याच्याबद्दल सजेशन द्या. आता अगदी होणार काय आहे पहा, तर टेस्ट सिरीज या दरम्यान थोडंसं म्हणजे वेळ देता येणार नाही, त्याबद्दल खरंच क्षमस्व. ओके, त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, मी सकाळी डेली 6 वाजता तरी तुम्हाला न्यूजपेपर पाठवतच आहे, त्यामुळे पहा मी असेल किंवा नसेल तरी पण तुम्हाला ना डेली न्यूजपेपर तुम्हाला वाचायचंच आहेत. हां, त्याबद्दल जर काही शंका असेल ना तर प्लीज तुम्ही मला कॉन्टॅक्ट कधीही करू शकता. 9765643912 हा माझा नंबर आहे, तर please any time you can call or message. पण पहा, जर मी कॉल उचलला नाही, आता एनी टाईम म्हटलं त्याबद्दल थोडंसं सॉरी, पण अगदीच शंका जर असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता, मेसेज करून ठेवा, मी नक्की त्याचा रिप्लाय वगैरे देण्याचा प्रयत्न करेन. हां, सेंड करून ठेवेन मी, परंतु मला लक्षात राहतं की एका विद्यार्थ्याचा मेसेज आलेला आहे, मी त्याबद्दल नक्की वेळ देईन, काळजी करू नका. पण थोडंसं आता रेकॉर्डिंग केल्यानंतर पहा एडिटिंग करावं लागतं. ओके, मग एडिट केल्यानंतर त्याला अपलोड करताना थोडंसं पाहत बसावं लागतं की अपलोड होत आहे का नाही वगैरे. म्हणजे जर स्क्रीन लॉक पडली ना लॅपटॉपची तर ते आणि तसंच राहतं, मग हे थोडीशी समस्या आहे, यामुळे त्या दरम्यान अभ्यास होऊ शकत नाही. मग अगदीच ही समस्यामुळे मी म्हणत आहे की ही सिरीज ठेवायची किंवा आता अगदीच काही विद्यार्थ्यांना याचा भरपूर फायदा तर नक्की आहे असं म्हणत नाही आहे मी, रुरल भागामध्ये आहे त्याचा फायदा. पण पहा, मी अगदीच तुम्हाला सकाळी 6 वाजता न्यूजपेपर देत आहे, तर प्लीज तुम्ही डेली वाचून घेत चला असं एक माझी अपेक्षा आहे. ओके, त्याबद्दल प्लीज मला सजेशन बॉक्स सॉरी कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगू शकता किंवा मला डायरेक्टली तुम्ही मेसेज करा, म्हणजे तुमचे काही मत असतील तर आपण त्या पद्धतीने तरी घेऊयात, किंवा नाही तर एक एक डेली न घेता आपण 2 दिवसाचं एकत्रित वगैरे करण्याचा पण प्रयत्न करू शकतो. ओके, म्हणजे अगदीच प्लीज थोडंसं मला सजेशन त्याबद्दल नक्की देऊ शकता. त्याच्यानंतर अभिजनवादी राष्ट्रवादाच्या बेड्या, आता हा पॉईंट जो आहे ना तो अभिजनवादबद्दल दिलेला आहे. आता अगदीच पहा, एकीकडे आता आजच पहा तुम्ही, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेमध्ये भाषण देताना काय म्हटलेले आहेत की भारताला आपण 21 मिलियन डॉलर देत आहोत पैसे व त्यांना देण्याची काय आवश्यकता आहे, त्यांनी तर आपल्यावरती जास्त टॅरिफ वगैरे लावले आहेत व ते एशियामधील रिचेस्ट कंट्री आहे, तर आपण त्यांना पैसे का द्यायचे असे. म्हणजे तुम्ही त्यांचं डायरेक्टली स्पीच ऐका, ते वाचल्यानंतर किंवा ते ऐकल्यानंतर थोडंसं तुम्हाला पण नक्कीच हे वाटेल. व आता पहा, मी याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये तुम्हाला काय म्हटलं होतं, भारत देशामध्ये ज्यावेळेस आपण असतो ना त्यावेळेस काय म्हणतं आपले सरकार वगैरे काय म्हणतात आपल्याला की यस आपण खूप मोठे देश आहोत, ओके, म्हणजे आपण खूप श्रीमंत झालेलो आहोत असं सांगतात. म्हणजे आपली जी अर्थव्यवस्था आहे ना ती पाचवी अर्थव्यवस्था आहे, जगातील सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपलीच आहे असं इथं दाखवलं जातं. पण हे ज्यावेळेस आपण दुसऱ्या देशात जातो किंवा फॉरेन कंट्रीजमध्ये ज्यावेळेस जातो ना तिथं आपण काय म्हणतो की आपण गरीब राष्ट्र आहोत, ओके, असं दाखवतो तिथं. मग हीच तर समस्या आहे व डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यावरतीच आपल्याला आता तिथं हल्ला केलेला आहे. ओके, त्यांचं शक्य झालं ना तर ते स्पीच पाहून घ्या तुम्ही, म्हणजे अगदी थोडंसं नक्की वाटेल तुम्हाला. तुम्ही आता हे पॉईंट्स वगैरे जाणून आहात पहा, यानंतर आपल्याला ते नक्की समजून येईल. तर पहा झालेलं काय, आता अगदी मी तर म्हटलं ना की पाचवी आपली देशाची अर्थव्यवस्था आहे, पण ज्यावेळेस तुम्ही दरडोई उत्पन्नाचं जर पाहता ना तर तिथं फक्त 122व्या स्थानी भारत देशाचे क्रमांक आहे. ओके, म्हणजे दरडोई उत्पन्नामध्ये भारत देश तेवढा नाही आहे. त्याच्यानंतर पहा अगदीच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी रोजी बजेट पास केला. मग बजेट आणल्यानंतर काय झाले, अगदी इन्कम टॅक्स 12 लाखाच्या वरती आहे असं म्हटल्यानंतर सर्व जनता जी आहे ती खुश झाली. पण खरंच आपण इन्कम टॅक्स भरतो का? तर पहा फक्त भारतामधील 2% व्यक्तीच इन्कम टॅक्स भरतात, मग त्यांना ते बेनिफिट देण्यात आलेलं आहे. ओके, व अगदीच त्याचं जे बेनिफिट आलं ना आता याच्यापूर्वी पहा 7 लाखापर्यंत तुम्हाला रिबेट ऑलरेडी मिळायचं किंवा 5 लाखापर्यंत रिबेट ऑलरेडी होतं, बरोबर. म्हणजे न्यू टॅक्स रिजिम प्रमाणे जर तुम्ही पाहिलात ना तर 5 लाखापासून तुम्हाला 5 लाखापर्यंत तुम्हाला ऑलरेडी रिबेट प्राप्त होतच होतं, ते आता 12 लाखापर्यंत गेलं. यामुळे पहा देशाला जो मिळणारा देशाचं जे उत्पन्न आहे ना ते कमी झालेलं आहे. म्हणजे 1 लाख कोटी रुपये जे आहेत ना ते केंद्र सरकारला यावर्षी मिळणार नाही आहेत. ओके, 1 लाख कोटी रुपये याचा लाभ कोणाला झाला तर जे 2% व्यक्ती होते, जे श्रीमंत ऑलरेडी होते त्यांना इथं बेसिकली लाभ झालेला आहे. तर जी किसान सन्मान निधी योजना आहे पहा, त्या किसान सन्मान निधी योजनेसाठी जर तुम्ही ओव्हरऑल केंद्र सरकारचा बजेट खर्च पाहिलात ना तर 60,000 कोटी आहे, फक्त 60,000 कोटी रुपये एवढा खर्च आहे किसान सन्मान निधी योजनेचा. आणि 1 लाख कोटी रुपयांचं त्यांनी काय केलं आहे, तोटा करून घेतला आहे किंवा त्यांनी फक्त श्रीमंताचं तिथं तशा पद्धतीने टॅक्स माफी केलेली आहे. म्हणजे पहा आता तुम्ही जे 2% व्यक्तींना यांनी तिथे कन्सेशन दिलेलं आहे, मग खरंच अर्थव्यवस्थेला यामधून चालना मिळेल का? पहा मिळू शकणार नाही आहे, कारण फक्त 2% व्यक्ती आणि 98% व्यक्ती गरीबच्या गरीबच राहिलेले आहेत आपल्या देशामध्ये. मग हे अगदी अशा पद्धतीची भीषण आपल्या देशाची ही अवस्था आहे. 122व्या स्थानी कशामुळे गेलेलं आहे, मग दरडोई उत्पन्न आपलं जास्त नाही आहे पहा. ओके, म्हणजे अगदी आपण मान्य करूयात की केंद्र सरकारने तसा निर्णय घेतला, मान्य झालं, परंतु त्याचा परिणाम कुठे झाला तर दिल्लीचं इलेक्शन तिथं जिंकण्यामध्ये त्यांना नक्कीच लाभ झाला पहा. पण ग्राउंड लेवलवरती त्याचा इम्पॅक्ट काही आहे का, तर बिलकुल नाही आहे ना.
जे आपल्याला माहिती आहे किसान सन्मान निधी योजनेची जी रक्कम आहे ती वाढवता आली असती ना, 1 लाख कोटी रुपये आहेत ना, ती वाढवू शकलो असतो आपण, पण ते झालं नाही. हां, आता अगदीच पहा, काही म्हणतील की सर आपल्यापैकी पण काही भरतील ना, पण नाही, LICमध्ये वगैरे जर तुम्ही गुंतवलात ना तर टॅक्स रिबेट ऑलरेडी तुम्हाला प्राप्त व्हायचं पूर्वी पण. ओके, म्हणजे 12 लाख उत्पन्न ते अगदीच पहा 2% व्यक्तींनाच त्याचा फायदा झालेला आहे खरं म्हणजे. बाकीची जी जनता आहे 98% गरीब जनता आहे त्यापैकी 80% जी जनता आहे, सॉरी 60% जी जनता आहे, आता ओव्हरऑल तुम्ही जर 100% जनतेचा जर विचार केला भारतातील तर 60% जनता ही ऑलरेडी राशनवरती आहे. त्याच्यानंतर 2% फक्त व्यक्ती जनता काय करते तर टॅक्स भरते. मग जो काही देश चालत आहे आज घडीला तर ते पहा हे 38%, ओके, ह्या 38%साठीच हे सर्व काही खटाटोप चालली आहे. जो आहे मिडल क्लास आपण तिथं कन्सिडर करू शकतो पहा. ओके, I hope हा लेख अगदी थोडक्यात मी समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण अगदी या जर लेखला तुम्ही पाहिलात किंवा जर समजून घेण्याचा प्रयत्न केला, आता मी हायलाईट पार्ट केलेला आहे किंवा तुम्ही पण I hope सकाळी न्यूजपेपरमध्ये वाचून घेतला असाल तर थोडंसं कुठेतरी ना मी जे याच्यापूर्वी पॉईंट सांगितलेत तेच इथं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण मानसिकतेला कुठेतरी आपला एक पिन शोभण्याचा पण प्रयत्न या लेखमधून झालेला आहे. ओके, म्हणजे रियालिटी पुढे आणण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर खनिजांचा नावांची कथा, आता याच्या पूर्वीच्या पण लेक्चर्समध्ये मी सांगितलेलं आहे, जे विद्यार्थी जिओग्राफी ऑप्शनलची स्टडी करत आहेत किंवा ज्यांचं जिओग्राफीमध्ये ग्रॅज्युएशन आहे त्यांच्यासाठी हा लेख आहे. आपल्यासाठी हे लक्षात ठेवणं आवश्यक तसं नाही आहे पहा, व तुम्ही नक्की ठेवू शकत नाही लक्षात. आता पहा मी डेली वाचतो, आता मी हा पण आर्टिकल वाचलेला आहे, असं नाही की मी वाचत नाही किंवा काम टाळण्याचा प्रयत्न करतोय, पण खरंच आवश्यक तसं नाही. MPSC UPSC असे प्रश्न विचारत नाही, प्लीज स्किप करा. हां, जिओ सायंटिस्टचा जर पेपर देणार असाल तुम्ही तर नक्की हे तुमच्यासाठी होतं, पण आपल्यासाठी गरजेचं नाही आहे. त्याच्यानंतर व्यक्तिवेध, person in news, MPSC combine परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो, लक्षात ठेवा. पद्मश्री सुक्री बोम्मगौडा यांचे नुकतेच वयाच्या 88व्या वर्षी प्रदीर्घ आजारांनी निधन झाले. त्या कर्नाटकातील हलक्की ओक्कालिगा या आदिवासी जमातपैकी एक होत्या, म्हणजे त्यांच्यातून त्या आलेल्या होत्या. पद्मश्री सुक्री बोम्मगौडा, ओके, प्लीज हे नाव लक्षात ठेवा. व त्यांना कोणतं अवॉर्ड मिळालेलं आहे? पद्मश्री हे अवॉर्ड मिळालेलं आहे. व हे अवॉर्ड त्यांना कशासाठी मिळालेलं आहे पहा, त्यांनी डायरेक्टली गाणी जी आहेत ती तोंडपाठ ठेवलेली होती, म्हणजे अगदी आदिवासींची संस्कृती जपण्यामध्ये त्यांचा खूप मोठा योगदान आहे. त्याच्यानंतर पहा त्यांना नाईटिंगेल ऑफ हलक्की असं म्हणून ओळखलं जात होतं. असं काम म्हणायचे त्यांना तर चालता बोलता कोश, म्हणजे अगदी चालता बोलता त्यांना सर्व त्यांच्या जमातीची जी संस्कृती आहे किंवा त्यांची जी गाणी आहेत ना ती पाठ होती, याबद्दल त्यांना तशा पद्धतीने नाव ठेवण्यात आलेलं होतं. त्यानंतर त्यांची गाणी कर्नाटक जनपद अकादमी आणि ऑल इंडिया रेडिओच्या कारवार केंद्रांनी ध्वनिमुद्रित केली आहेत. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यासोबतच पहा त्यांनी दारूबंदी चळवळ सुरू केली होती. पर्सन इन न्यूजमध्ये ना कंबाईन परीक्षेला असेच डायरेक्टली स्टेटमेंट देतात, त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा जे मी बोलतोय ते. सुक्री बोमगौडा यांना 1999 साली जनपद पुरस्काराने गौरवण्यात आले, तर 2017 साली पद्मश्री प्रदान करण्यात आल्यानंतर त्यांच्या कार्याला राष्ट्रीय स्तरावर ओळख प्राप्त झाली. ओके, कर्नाटकातील हलक्की ओक्कालिगा ही आदिवासी जमात, UPSCच्या विद्यार्थ्यांनी तो पॉईंट लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर दोन दादल्यांचे संतान. आता मागच्या 2 दिवसापासून आपण काय सहकारी बँकेबद्दल बोलत आहोत व सहकारी बँकेबद्दल बोलत असताना मी तुम्हाला काय म्हटलं होतं की जे कोऑपरेटिव्ह बँक असतात त्याच्यावरती डायरेक्ट RBI तिथे वॉच ठेवून असते का? तर RBI तिथं नियामक पद्धतीने काम करत नाही. तर त्यांच्यावरती कोण काम करतं? तर पहा, जे स्टेट गव्हर्नमेंट आहे ना त्यांचं तिथं नियामक मंडळ असतं, स्टेट गव्हर्नमेंट त्यांच्यावरती रूल करत असतं. मग महाराष्ट्रातील गेल्या 5 वर्षाचा जर इतिहास पाहिला तर जवळपास 60 बँका ज्या आहेत सहकारी बँका त्या बंद पडलेल्या आहेत व त्यामधील ठेवी ज्या ज्यांच्या ठेवी होत्या त्या बुडालेल्या आहेत, बरोबर. या निमित्ताने परत एकदा कोऑपरेटिव्ह बँकचा मुद्दा उदयास आलेला. मी तेव्हा पण म्हटलेलं होतं, मागच्या 2 दिवसामध्ये पण म्हटलेलं होतं की ज्या आता अगदीच आगामी लेक्चर्समध्ये किंवा आगामी वृत्तपत्रामध्ये ह्याचे आर्टिकल येतील, मग ते आलेलं आहे. मी जसं म्हटलं ना तशाच पद्धतीने हे आर्टिकल आलेलं आहे. मग परीक्षेला काय विचारलं जाऊ शकेल पहा की कोऑपरेटिव्ह बँकेचा कोऑपरेटिव्ह बँकेचा रेग्युलेटर कोण आहे हा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो पहा. तर तिथे कोण असतं? स्टेट गव्हर्नमेंट असतं किंवा नाबार्ड असतं व त्यांच्यानंतर RBI येतं पहा. मल्टी स्टेट जर असेल ना, म्हणजे 2 किंवा 3 राज्यांमध्ये जर एखादी सहकारी बँक असेल तर तिथं राज्य सरकार तिथे RBI असतं. म्हणजे अगदीच जर तुम्हाला सांगायचं म्हटलं ना, इथं आहे कर्नाटक, हे आहे महाराष्ट्र व इथं आहे कर्नाटक, त्यानंतर इथं बाजूला आहे तेलंगणा. ओके, व Pavan Nilewad कोऑपरेटिव्ह बँक जर मी स्थापन केली, Pavan Nilewad यांच्या नावाने कोऑपरेटिव्ह बँक जर स्थापन केली व या कोऑपरेटिव्ह बँकेला मी तिन्ही राज्यांमध्ये काय ठेवणार आहे, जागा मिळवून देणार आहे. पहा, तिन्ही राज्यामध्ये जर ही बँक काम करत असेल तर काय केलं जातं, मग या बँकेवर Pavan Nilewad cooperative bank Maharashtra, Karnataka आणि तेलंगणा तिन्ही राज्यात जर असेल तर यावरती वचक असते RBIची किंवा यावरती नियंत्रण कोण ठेवतं, RBI. अन्यथा होतं काय, जर फक्त ही जी बँक आहे Pavan Nilewad कोऑपरेटिव्ह बँक ही फक्त जर महाराष्ट्रापुरती मर्यादित असेल तर इथं RBI काम न करता इथं कोण काम करतं, तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट काम करतं. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंतर्गत ही बँक येते, म्हणजे रेग्युलेटर कोण असतं, महाराष्ट्र गव्हर्नमेंट असतं. यामुळे ही प्रॉब्लेम आहे. व महाराष्ट्र गव्हर्नमेंट असल्यानंतर RBI यांच्यावरती काम करू शकत नाही का, तर येस, RBIकडून लायसन यांना घ्यावंच लागतं, पण RBI फक्त त्यांचं ऑडिट करण्याचं काम करतं. ऑडिट योग्य आहे का नाही हे तपासण्याचं काम फक्त RBIचं असतं. बाकी त्यांनी त्याच्यामध्ये पहा अगदी कोण तिथं काय करत आहे याबद्दल चौकशी RBI करत नाही. हां, पण ज्यावेळेस त्याला वाटतं ना ऑडिटमध्ये काही गडबड जर दिसली ना, लगेच RBI जाऊन तिथं काय करतं, बँकच बंद करून टाकतं. असं प्रॉब्लेम आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट काय करतं, रेग्युलेशन करतं त्याचं, मग त्यामध्ये नियामक मंडळामध्ये कोण्या व्यक्तीला बसवायचं आहे, कोण्या राजकारणाला बसवायचं आहे, हे सर्व त्यांनी पाहतं. आता अगदीच तुम्हाला उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये एखादी राज्य सहकारी बँक असेल किंवा जिल्हा सहकारी बँक असेल पहा, ओके, मग त्या जिल्हा सहकारी बँकेचे जर तुम्ही नियामक मंडळ जर तिथं तशा पद्धतीने पाहिलात ना तर तुम्हाला लगेच लक्षात येतील, तेथील जे स्थानिक आमदार आहेत किंवा जे खासदार आहेत ना तेच त्या नियामक मंडळाचे अध्यक्ष वगैरे असतात. ओके, मग हेच तर त्याची ब्युटी आहे, राज्य सरकारच्या नियंत्रणामध्ये हे बँका आहेत, कोऑपरेटिव्ह बँक. त्यामुळे कदाचित ह्या बँका डबघाईला जात आहेत किंवा बुडत आहेत. मग याबद्दल आपल्याला काय करणं गरजेचं आहे, आता नवीन नियामक मंडळ तरी इथं नेमणं गरजेचं आहे. हे आपल्याला इथं बेसिकली सोल्युशनमध्ये सांगावं लागेल की RBIने जे नियामक आहे ते RBIकडे आपल्याला सोपवणं गरजेचं आहे. कारण पहा तुम्ही SBI बंद पडली का बरं? बिलकुल नाही ना. किंवा दुसऱ्या नॅशनलाइज्ड बँका आहेत त्या बंद पडल्यात का? बिलकुल नाही. पण कोऑपरेटिव्ह बँका 60 बँका बंद पडल्या त्या कशामुळे? तर अगदीच पहा, व्यवस्थापन योग्य पद्धतीने न करणे ही त्याचे बेसिकली कारणं आहेत. व राजकारण जास्त होतं बँकेमध्ये, म्हणजे स्थानिक जर बँक असेल ना तर त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप जास्त होतो, या कारणाने या बँका बंद पडत आहेत व त्यामध्ये नुकसान कोणाचं होत आहे तर गरीब जनतेचं. मग काल पहा मुंबईमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन आल्या होत्या, त्यांना विचारण्यात आलं की याबद्दल तुम्ही काही टिप्पणी कराल, त्यांनी डायरेक्टली काहीही बोलण्यास नकार दिलेला आहे. मग ही स्थिती आहे आज घडीला आपली. व अगदीच पहा 2020 नंतर सॉरी 2020च्या पूर्वी जर तुमच्या बँकामध्ये ठेवलेले पैसे जर बुडाले ना तर तुम्हाला फक्त 1 लाख रुपये मिळायचे. ओके, 2020च्या बजेटमध्ये आपण ती रक्कम 5 लाखपर्यंत वाढवलेली आहे. ही बेस्ट न्यूज आहे आपल्याला. ओके, व आता अगदीच अर्थमंत्री यांनी म्हटलेले आहेत की लवकरच ती रक्कम वगैरे वाढवण्यात येतील किंवा त्याबद्दल त्यांनी थोडंसं पॉझिटिव्ह सांगण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला माहिती नाही की पुढे किती रक्कम हे वाढवल्या जाईल. ओके, नाहीतर काय पहा आता अगदीच 10 लाख तुमचे जर खात्यामध्ये असतील तर तुम्हाला फक्त 5 लाख रुपयेच आज घडीला मिळतात. ओके, हा पॉईंट प्लीज तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर असंच याच्यापूर्वी एक मोठा स्कॅम झाला होता किंवा म्हणजे तुम्ही हे म्हणू शकता कोऑपरेटिव्ह बँक एक फेमस आपल्या समोर आली होती पहा, Punjab and Maharashtra cooperative bank. Okay, आठवतंय का 2019-20चा घोटाळा तो? ओके, मग त्या संदर्भात ही न्यूज तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ओके, बाकी पहा प्लीज डीपमध्ये वगैरे नाही गेलात तरी चालेल, पण सिलेबस तुम्ही कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर अण्वस्त्र सज्जतेतील विरोधाभास. आता पहा एकीकडे आपण काय करतो, जसं की पहा 1945ला ना जपानवरती बॉम्ब टाकण्यात आले, अणुबॉम्बचा वापर तिथं करण्यात आला, बरोबर आहे, द्वितीय वर्ल्ड वॉर. मग त्याच्यानंतर कधी अण्वस्त्राचा वगैरे तिथं हल्ला झालेला आहे का किंवा त्याचा वापर झालेला आहे का? तर बिलकुल नाही. पण तरी देखील पहा आज घडीला तुम्हाला माहिती असेल की न्यूक्लिअर वेपनच्या सर्वजण मागे लागलेले आहेत व त्यामध्ये चायना तर खूपच पुढे गेलेला आहे किंवा म्हणजे त्याला तर अगदी काय करायचं किंवा काय नाही अशा पद्धतीने म्हणजे उतावीळ नवरा झाल्यासारखं चायनाचं झालेलं आहे. म्हणजे ते खूपच जास्त न्यूक्लिअर वेपन्स वगैरे सोबत ठेवत आहे. मग खरंच त्याचा काही फायदा आहे का आपल्याला? ओके, परीक्षेला किंवा इंटरव्ह्यूला हा प्रश्न बेसिकली विचारला जाऊ शकेल पहा, कारण आज घडीला जर तुम्ही पाहिलात तर भारताकडे पण न्यूक्लिअर वेपन आहे, पण लगेच आपण त्याचा उपयोग करतो का? तर बिलकुल उपयोग करणार नाही. किंवा आता इस्रायलकडे पण होतं पण त्यांचा उपयोग केला का त्यांनी? नाही. रशिया युक्रेन युद्ध त्यामध्ये पण त्यांनी वापर त्याचा नाही केला. ओके, मग का वापर करत नाही? तर अगदी पहा संपूर्ण जे देश आहेत ना त्यांना जाणवून तर आहे किंवा न्यूक्लिअर वेपन हे चांगलं नाही आहे, तरी पण मग चायनासारखे देश वगैरे का पुढे जात आहेत की न्यूक्लिअरच पाहिजे, न्यूक्लिअरच पाहिजे. मग याबद्दल थोडंसं आपल्याला काय करणं गरजेचं आहे, त्याचे विचार थोडंसं करणं गरजेचं आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर पहा अगदी न्यूक्लिअर वेपन आलेच म्हणजे युद्ध थांबेल असं होतं का? तर बिलकुल नाही. किंवा पहा आता आता हमासकडे जर न्यूक्लिअर वेपन असतं तर कदाचित इस्रायलने हल्ला केला असता का? तर बिलकुल केला नसता. सॉरी, बिलकुल असा शब्द योग्य नाही आहे तिथे, पण कदाचित त्यांनी पण विचार नक्की केला असता. त्यानंतर युक्रेनकडे पण आहेत पहा, याच्यापूर्वी होते म्हणतात, म्हणजे युक्रेनकडे पण त्याच्यापूर्वी त्यांच्याकडे काय होते पहा, न्यूक्लिअर वेपन होते. आता त्यांच्याकडे न्यूक्लिअर वेपन नाहीत अशी यांची स्टडी सांगत आहे किंवा लेखक असं सांगत आहेत पहा. मला त्याबद्दल जास्त डीपमध्ये माहिती नाही आहे किंवा ते आपल्यासाठी गरजेचं पण नाही आहे पॉईंट, पण लेखकांनी जी स्टडी दिलेली आहे त्यानुसार मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. लेखकांचं म्हणणं काय आहे की युक्रेनकडे जर आज घडीला वेपन्स असते, न्यूक्लिअर वेपन्स असते, तर रशियाने खरंच आक्रमण केलं असतं का, असं त्यांनी प्रश्नचिन्ह ठेवलेलं आहे. पण खरंच तुम्ही 1945ला फक्त एकदाच वापर झालेला न्यूक्लिअरचा, त्याच्यानंतर न्यूक्लिअर वेपनचा वापरच झाला नाही. तरी देखील आज सगळे देश काय करत आहेत, अण्वस्त्राच्या पुढे जात आहेत किंवा अण्वस्त्र चाचणीला थोडंसं मागणी करत आहेत. मग ना याला आपण काय करणं गरजेचं आहे, तर पहा अगदी आज घडीला काळाची गरज आहे, अण्वस्त्र चाचणी आपल्याला गरजेची आहे. असं का म्हटलं मी, तर पहा तुम्हाला जर शांत राहायचं असेल ना तर पहिल्यांदा काय करावं लागेल, अगदी डिफेन्सिव्ह तुम्हाला खेळणं यायला पाहिजे पहा. ओके, म्हणजे कोणी जर आपल्या विरोधात येत असेल ना तर त्याला तिथंच पहिल्यांदा खतम करून टाकायचं, मग त्याच्यानंतर आपल्याला शांत पद्धतीने राहता येईल पहा. आता अगदीच भारत हा शांतप्रिय देश आहे, पण आपला जर म्हणजे थोडंसं हे करत असेल पाकिस्तान, जर आपला थोडंसं काय म्हणतो परेशान जर करत असेल ना तर आपण त्याला तसं परेशान होतो का, तर बिलकुल नाही, त्याला लगेच तिथं धडा शिकून येतो. मग ते तसंच पाहिजे पहा, आपला डिफेन्सिव्ह खेळता येणं गरजेचं आहे. मग यासाठीच न्यूक्लिअर वेपनची गरज काय, आता इंटरव्ह्यूअरने जर तुम्हाला प्रश्न विचारला ना, हां नक्कीच 1945 त्याचा वापर नाही झाला तरी देखील आपला न्यूक्लिअर वेपन्सची गरज काय आहे, कशामुळे गरज आहे, तर अगदी ह्याच कारणानिमित्त गरज आहे की आपला डिफेन्सिव्ह राहणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे दुसरा जर एखादा व्यक्ती आपल्या घरात जर येत असेल तर आपण त्याला सोडायचं नाही, या कारणानिमित्त आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर न्यूक्लिअर वेपन्सनी आपण सज्ज असणं गरजेचं आहे. हे तुम्हाला पॉईंट इथं सांगता येणं गरजेचं आहे. डन. त्याच्यानंतर पुढे या, ट्रम्प यांचे बोलके पोपट. आता हा आर्टिकल वाचल्यानंतर म्हणजे अगदीच पहा इलॉन मस्क असतील किंवा जे त्यांचे उपाध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल हा आर्टिकल आलेला, पण या सर्वांच्या महत्त्वाची न्यूज काय आहे, तर सध्याला ना रियाद येथे रशिया आणि अमेरिकेमध्ये चर्चा चालू आहे, पण युक्रेनला कोणीही विचारलं देखील नाही. व अगदी तसंच होत आहे पहा, वर्ल्ड वॉर 1 जेव्हा झाला ना त्याच्यानंतर जर्मनीवरती एवढे सँक्शन टाकले ना, त्यामुळेच पहा हिटलरचा उदय कशामुळे झालेला आहे, तेच तर कारण आहे. अगदी तसंच झालेलं आहे पहा, अपमानास्पद वागणूक मिळाली होती जर्मनीला. अगदी जर तशाच पद्धतीने जर पाहिलात ना, नाटोमध्ये घेतो घेतो म्हणून त्यांनी म्हणजे एक लालच दिलं होतं युक्रेनला, पण ज्यावेळेस जो बायडन गेले, डोनाल्ड ट्रम्प सत्तेत आले, त्यानंतर झेलेन्स्की यांना कोणी विचारत पण नाही आहे व त्यांनी पूर्ण देशाला त्या युद्धामध्ये वगैरे झोकून दिलं पहा. जे म्हणजे गरजेचं नव्हतं युद्ध, ते त्यांनी कदाचित टाळलं पण असतं. म्हणजे नाटो खरंच याच्यापूर्वी पण आपण चर्चा केली होती पहा. ओके, म्हणजे 2022मध्ये ज्यावेळेस मी न्यूजपेपर ॲनालिसिसला नुकतंच चालू केलं होतं ना, मला माहिती आहे की मी ते पॉईंट्स वगैरे शिकवलेले होते. ओके, मग ते पहा त्यावेळेस पण मी रशियाचीच साईड घेतली होती की हे गरजेचं नाही आहे. ओके, युक्रेनला ते समजत नाही, नाटोचं फक्त एक लॉलीपॉप दिलं म्हणून ते डायरेक्टली जात आहेत, त्यावेळेस सांगितलेलं होतं मी. मग त्यानंतर पहा आज देखील मी अमेरिकेच्या बाजूने कधीही जात नाही. ओके, केव्हा केव्हा पण मी सांगत असतो ना त्यावेळेस थोडंसं अमेरिकेची विरोधाभासी साईड वगैरे देण्याचा प्रयत्न करतो.
असं का? तर इंटरनॅशनल रिलेशन आपण ज्यावेळेस शिकतो ना त्यावेळेस आपल्याला संपूर्ण पॉईंट तिथे लक्षात येतील. आता अगदी मी स्वतः नाही आहे तर आपले जे Ministry of External Affairs S Jaishankar, okay, हे पण थोडंसं अमेरिकेबद्दल तेवढीसे अनुकूल नसतात पहा. तुम्हाला आठवत असेल म्हणजे एक व्हिडिओ पण व्हायरल झालेला होता पहा, संपूर्ण दुसऱ्या देशातील किंवा त्यांचे जे नेते आहेत ते टाळ्या वाजवत होते, परंतु जयशंकर यांनी उठून टाळ्या वगैरे तशा पद्धतीने वाजवलं नाही. ओके, म्हणजे त्यांनी तटस्थ राहिले होते. अगदी तसंच आहे पहा अमेरिका, अगदी त्यांचे तुम्ही एकदा इंटरनॅशनल रिलेशन वगैरे शिकत असताना किंवा वर्ल्ड हिस्ट्री शिकत असताना त्यांची पॉलिसी पहा, खरं पाहिलं तर त्यांना इतिहास नाही आहे. ओके, अमेरिकेबद्दल आता थोडंसं म्हणजे विषयांतर होत आहे, I know, पण गरजेचं आहे पॉईंट पहा. अगदी त्या 13 वसाहतीमधून त्यांनी स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. हां, आता त्यांनी स्वतःला म्हणतात की आम्ही क्रांती वगैरे घडवून आणली, खरंच ती क्रांती वगैरे होती का? म्हणजे खूप प्रश्नचिन्ह वगैरे तिथं आहेत. त्यानंतर मी म्हटलं ना व्हिएतनाममध्ये गेली मार खाऊन आले, त्यानंतर अफगाणिस्तानमध्ये गेली मार खाऊन आले, त्याच्यानंतर इराक इराण, आता अगदीच युक्रेनमध्ये गेले, आता युक्रेनला तिथं चांगलाच धडा मिळालेला आहे. ओके, व ठीक आहे, पाहूयात आता पुढे काय काय यांनी कुठं कुठं वगैरे जाणार आहेत. ओके, त्याच्यानंतर गाझापट्टीबद्दल त्यांनी निर्णय घेतला होता. म्हणजे पहा अगदी तुमचं ऐकत आहेत म्हणून तुम्ही डायरेक्टली बोलत सुटू नाही, अगदी तसा पद्धतीने झालेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी डायरेक्टली गाझापट्टीबद्दल पण वक्तव्य त्यांनी करून निघालेले होते, म्हणजे एकदम शांत तिथं राहिलेलं, अगदीच तिथून नव्याने काहीतरी वाद करून काढण्यासारखा तो प्रयत्न आहे. ओके, त्यामुळे हा तिथं मी बोलण्याचा थोडासा प्रयत्न केला. मग आता पाहूयात युक्रेनला ही संपूर्ण गोष्टी पटतात का. आता युक्रेनला पर्याय नाही आहे पहा, खरं पाहिलात ना तुम्ही नाटोजवळ तर काही शस्त्र वगैरे तशा पद्धतीने नाही आहेत. ओके, जो बायडन होते त्यावेळेस त्यांना मदत पूर्वी भेटायची युरोपियन युनियनला, आता युरोपियन युनियनच त्यांच्या विरोधात गेलं आहे डोनाल्ड ट्रम्प यांच्या, त्यामुळे नाटो अगदीच एकटं पडलेला आहे. त्याच्यानंतर युक्रेन पण आता रशियाकडे जायचं की स्वतंत्र राहायचं हा पण त्याचा मोठा प्रश्न आहे. तरी देखील पहा सध्याला जी चर्चा चालू आहे रियाद येथे, त्यामध्ये पुतीन यांनी म्हटलेले आहेत, म्हणजे त्यांचे जे पाठवलेले हे आहेत, काय म्हणू शकता, जे ऑफिसर्स आहेत त्यांनी म्हटलेले आहेत की आम्ही युक्रेनचे जे काही शहरं बळकावलेली आहेत ना ती आम्ही वापस देणार नाही. मग झेलेन्स्की यांना समस्या कुठं झाली पहा, एकतर युद्धात उडी मारल्यामुळे त्यांचं नुकसान झालेलं आहे, देशाचं नुकसान त्यांनी करून दिलेलं आहे. यासोबतच सर्वात मोठा म्हणजे अगदी विजय न मिळवता देखील काय झालं पहा, अगदीच त्यांची जे शहरं होती ते पण आता कमी झालेली आहेत त्यांची शहरं, म्हणजे अशी कारणं आहेत बेसिकली या युद्धाचे परिणाम आपला बेसिकली. आता अगदीच वर्ल्ड हिस्ट्रीमध्ये परीक्षेला विचारलं जाऊ शकेल पहा प्रश्न, जसं महायुद्धाचे परिणाम काय असं विचारलं जातं ना, अगदी तसंच जर हे युद्ध थांबलं ना तर पुढच्या 1-2 वर्षानंतर हा प्रश्न परीक्षेला येऊ शकेल पहा की रशिया आणि युक्रेन युद्धाचे परिणाम लिहा किंवा रशिया आणि युक्रेन युद्धाची कारणे आणि परिणाम लिहा, असा प्रश्न बिलकुल येऊ शकतो. त्यानिमित्ताने आपण थोडंसं तयार असणं गरजेचं, म्हणजे आपल्या मुलाला तरी सांगता यावं, म्हणजे नेक्स्ट जनरेशनला तरी तुम्हाला सांगता यावं, या निमित्ताने मी बोललो तो पॉईंट. ओके, म्हणजे तुमची यावर्षीच UPSC आणि MPSC निघून जावे हीच एक शुभेच्छा तुम्हाला. त्याच्यानंतर आता इथे थांबूयात आपण, आजचा loksatta इथं संपतो. त्यानंतर इंडियन एक्सप्रेसमध्ये पण बातम्या त्याच आलेल्या आहेत. एक नेपाळबद्दलची ही बातमी आहे जी की आपण आगामी लेक्चर्समध्ये कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूयात. ओके, प्लीज मला सजेशन कमेंट सेक्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद.